लागतं ना आपल्याला.
हा का?
साजी तिकडं बघ.
सगळे गेली पाहिजे आपली शूटिंग ती.
आज
दोन बोकड पाठवले तिकडं. आता हे 50 किलो मटण इथं तीन बोकड कापले, त्याचे 50 किलो बोकड, 50 किलो मटण मोजून घेणार आहोत आपण.
आणि आपली प्रथा न नियोजन कसं असते आपल्या साथीचा?
आणि आपला सात दरवर्षीप्रमाणे सातत्याने चालत आलेले कुटुंब आहेत. आपली जी नावं आहेत घरटी, लग्न झालेल्या व्यक्तीला आपल्याला साताचा वाटा देण्यात येईल. या वर्षी आपल्याकडे 430 वाटे करण्याचं नियोजन आहे.
आणि बोकड कधी असतं ना आपलं?
बोकड 2, कोंबड्या 18.
आणि कोंबड्या? साजिदकडून काय भेटतं आपल्याला?
साजिदकडून 2 बोकड, भले मोठे 2 बोकड भेटतात आपल्याला.
म्हणजे दरवर्षी तो आपल्याला देत असतोय.
दरवर्षीप्रमाणे सातत्याने त्याची सेवा आहे.
आणि या ठिकाणी आता बोकड कापायला घेतलं आणि त्यानंतर आपले सगळं ग्रामस्थ ही पूर्ण पाहणी करतात.
ये ये साताला तुला काय लागतील? कान
<laughs>
त्याला ते कान चालला कुठं?
रिक्षा वाय.
माहिती आहे, पिढ्यान पिढ्या आपला कार्यक्रम आहे असा.
या ठिकाणी आता मटण कापून घेतलेलं आहे. मंडळी नमस्कार, मी समीर पाटील आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आमच्या गावची सात आहे. सात म्हणजे तुम्हाला समजलाच असेल, कारण प्रत्येकाच्या गावामध्ये यो कार्यक्रम करताना तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. मी मालकरी आहे, मी नॉनव्हेज खात नाही, तरी पण तुम्हाला आमची रूढी परंपरा चालत असलेली दाखवणार आहे. सो आपल्यासोबत राहा आणि नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत आणि अशी कल्लोल असते. पहिले आमचा गाव होता त्यावेळी तर वेगळीच मजा असायची, पण आता बघू शकता या ठिकाणी कॉलनी झालेली आहे आणि सगळं आलेलं आहे. प्रसाद खावाची सुरुवात. खाल्या ना प्रसाद खाला का? हे टोपामध्ये कालजी टिट्याचा प्रसाद बनवला होता, जो प्रत्येकाला थोडा थोडा देतान पूर्ण नील केलेला आहे टोप. या ठिकाणी आता मटणाचं वाट लावायला सुरुवात केलेली आहे. हे बघा, असं वाट लावलं. 450 अंदाजे असतील वाट ना ना 430 का? 430 टोटल वाट. पिंगले साहेब नमस्कार.
430 नाही, 500 झाले.
500 का? वाढली नवीन नवा वाढले आणखीन. हे बघा, हे असं मटणाचं वाट बनवतान आणि ते प्रत्येकाच्या नावानुसार देतील त्यांना. पैसे असतात तर अजून गर्दी असते ना पिंगले साहेब. <laughs> 2015च्या अगोदर ज्यावेळी आम्ही गावात राहायचो ना, त्यावेळी आमची उगर होती, म्हणजे खाडी होती, त्याचा लिलाव व्हायचा, तर ती 15 लाखाला 20 लाखाला अशी जायची. तर मग त्यावेळी प्रत्येकाला 1000-2000 रुपये भेटत असत. आपले हे साताबद्दल काय थोडीफार माहिती, आपण कशासाठी साजरे करतो आणि काय?
अंदाज म्हणजे आपले काय देवस्थानाचं खाणं असतात, देवाचं जे मानपान करायचं असतात ते देवाचं असतं. देवासाठी देवाचे लागू करतो त्याच्या अगोदर, शेत लावायच्या अगोदर लावायचे अग्नी ते देवाला मान द्यावाला लागतात.
हे शेत लावणीच्या अगोदर. बरोबर.
निंबाऱ्याचे खाणं डोंगरच्या देवाचे सारे उले देतो आपण.
हा, काही ठिकाणी आहे ना जत्रा बोलतात, पण आमच्या इकडे आम्ही सात बोलतो. आपले वर्गमित्र प्रणय झुगे यांचं देखील आगमन झालेलं आहे. तर आता सगळीच गावातले आपलं सगळं मेंबर आलेले आहेत. आता हे पहिले वाट लावून घेतील,
नावाप्रमाण वाटे जातील.
नावाप्रमाणे आता वाट जातील. गोकुल शेठ नमस्कार. सुरुवात झालेली आहे आता. आता प्रत्येकाचे नाव घेतील आणि त्या प्रकारे वाट देतील.
परेश हरिश्चंद्र म्हात्रे, पांडुरंग विठ्ठल पाटील,
हजर हजर मागाय बघ.
संतोष पांडुरंग, संतोष पांडुरंग पाटील आणि रवी पांडुरंग पाटील.
त्या तो पण देस.
दोन दिलं ना, पांडुरंग आणि रवी.
हा येईल ना युट्यूबवर.
तुम्ही तर मेन पाहिजे आव.
शिर्डीला तर अजिबात आलो नाही कुठं.
दत्तात्रय पाटील, सत्यवान दत्तात्रय पाटील, भगवान दत्तात्रय पाटील,
चला, वाटाची सुरुवात झालेली आहे. आता पिशवीमध्ये भरतील आणि प्रत्येकाच्या हातामध्ये देतील.
अरुण हनुमान पाटील, भरून ठेव, भरून ठेव. अरुण हनुमान पाटील दे. राजाराम विठ्ठल पाटील, कृष्णा विठ्ठल पाटील, चार दे. बलिराम
आणि या प्रकारे आपलं 6 जणांचं वाटा आलेलं आहे माझ्या हातान काकासने दिलं. आसरे शेठ नमस्कार. इकडं मामूस आहे, इकडं गोकुल शेठ. या बघ ती गावठी कोंबड्या सोडल्या 15 का 20 सोडल्या ना.
नामदेव सदानंद पवार, राम सदानंद, संतोष सदानंद, अनंत हिरामन शेलके,
माझा दे.
रमेश हिरामन शेलके,
देख रे
आणि या ठिकाणी आपला लखन भाऊ आलेला आहे आणि लखन भाऊ आपले सगळं वाटत दिलेलं आहे. बघू र बाया खोल.
नाही घेऊ काय
विजय यादव पाटील,
हे बघा असं वाट.
हे बाई असं वाटतं आम्हाला.
अण्णा बघू वाटा.
राजेश महादेव पाटील,
हे असं वाटा नाही, पैसे पाहिजे होते नाही.
हे वाटा हा पैसे असं तिथं जागा पूर्ण सराला उभा राहावा.
<laughs> फुल गर्दी असती, तरी पण आपली पब्लिक आली परंपरा जपण्यासाठी.
फुल गर्दी लावायला लागले असतं.
या ठिकाणी बघू शकता प्रत्येक जण आलेला आहे. अण्णा काम 25.
धराधर धराधर आता वाट देवाची सुरुवात केली. आपला लखन भाई पण चाललाय वाट घेऊन.
पत्रावली बनवतो का आपण याच्यावर खात होतो.
वडाचे पानं.
वडाचा पान याच्यावर, तेव्हा ती मजा वेगळीच होती रे.
हा, आणि आपल्याला पहिले पैसे भेटायचं कसं काय असायचं, म्हणजे काय आपले खारीचं पैसे भेटायचं ना,
आता मजा नाही तेवढी. पैसे भेटायचे तेव्हा लाईनशीर सगळं यायचं बरोबर, पैसा बिशा व्यवस्थित.
तेव्हा गर्दी पण भरपूर असायची ना.
गर्दी भरपूर.
नाही, आता पण तशी मस्त आहे.
आता गर्दी आहे का वाईट नाही तशी गर्दी आपली एकदम परफेक्ट आहे.
हा, फक्त मोजके ज्यांना आवड असते, ज्यांना आवड असतात ती.
मोजकीच लोक आहे, आता लिमिटेड लोक आहे सर्व. आवड असेल तेच येतील ना
हे बघा कॉलनी झाली आमची अशी, गाव ज्याला ना झाली कॉलनी.
आता काय आपलं झाला का तुला काय फक्त भुजाचा दिल तर काढून ते.
आहा विगू ये ये. ए पण किलो बा भेटला का असल ना?
नाही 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 टाकली, नाही टाकली.
आणि या प्रकारे प्रितेश भाईनी वाटा घेतलेला आहे. हे अर्धा किलो भेटला का? काम 25 ना. या ठिकाणी आपला वर्गमित्र भेटलेला आहे, आपला प्रितेश पाटील. बाब्या, सातची गावातली मजा सांग ना आपल्याला, काहीतरी आठवते का तुला?
काय आता सांगू, पहिले जी मजा होती आता नाही मजा.
वाटा तर घेतलेला आहे पण पहिले गाव.
आता याच्या सोबत पैसे पण भेटायचं पहिले, पण आता आमची उगार गेली म्हणून आता पैसे पण नाही.
आणि आपल्या पिंगल्या साहेबांनी पण वाटा घेतलेल्या आहेत. किती जणांचे आहेत
आमच्या असतील ते
तरी? 7-8 जण
आका पिंगले कुटुंब
पूर्ण पिंगले कुटुंबाचे घेतलेले आहेत. आणि खास म्हणजे पिंगले साहेब आम्हाला म्हणजे असं आवडताना, कारण समाजकार्यामध्ये त्यांनी लईच म्हणजे लईच अशी उंच भरारी घेतलेली आहे.
शेलकी दोन आहेत, स्वस्तेमध्ये घेतली.
डागरा टाकले ना आमच्या ग्राउंडवर,
<laughs> ग्राउंडवर टाकले ना.
आम्ही टाकली ती तू का तो होईल ती खाली होती.
मग तुम्ही घेतला ना काम,
मग इकडं रे बारावर टाकलं डंपर ते खाली बरं आहे काय तुला? हे लोक घाण कचरा मग बंद झालाय.
मग आता आमचा खेळ बंद झाला तिथं.
मग
नाही नाही, पण बारीक सारीक गोष्टी तुम्ही चांगल्या करता हो गावासाठी. बरं आहे तुमचा यो कार्य आम्हाला आवडला. असंच तुम्ही कार्य करत राहा.
आणि गावाचा फायदा केला, 12,000 घेतली, कोणी घेतली असती का?
नाही, असं तुम्ही कार्य करा ना, असंच मोठं व्हा आणि सोबत आम्हाला पण मोठं करा.
अशी रांगावाले चालते. या तुम्ही कधी पण या.
इंग्रनी पैशासाठी नाही, गावासाठी साथ केली व्यवस्थित 12,000 रुपये.
हा
भले लॉस गेला तर 3,000 रुपये, पण तो बिर्याणीमध्ये कव्हर करील.
बरोबर, लॉस गेला ना करील. नाही, चांगलं आहे, कार्य चांगलं करतंय. ए छमिया काय करत? लोकाई लावलेला बाजू नको उपटू गोरीच्या. हा असं कसं निघलेलं टाकलेलं असेल बी. हो साहेब, कुठे होतो कुठे?
कसा आहे आपला कार्यक्रम आजचा? अण्णा, प्रत्येकाला विचारत होतो पण कोणीच माहिती नाही दिली. आपल्या साथबद्दल काय थोडीफार माहिती सांगा ना.
ही गावची जुनी परंपरा आहे पहिल्यापासूनची, म्हणजे आमचा जन्म नसेल तेव्हापासूनची ही परंपरा आहे. सात दोन बकडे, एक आपल्या बैरी देवाला आणि एक देवाला लागतो असे, आणि काय 18 कोंबडे, नारळ वगैरे सर्व याचा तो थोडा थोडा प्रसाद म्हणून गावासाठी ते वाट्यांच्या रूपाने देतात, घरटी बनवून खा.
नमस्कार, बरं आहे ना? या शेठ या, एवढा लेट?
कामावर गेलो.
बब्या, लग्नाची चवली कावा खावायला भेटला म्हणा? मटन नाही, आमच्या भाजीवाल्याला मग चानाडा मशरूम, चानाडाल मशरूम. चल मग या या या. पोराव कुठे गेलतो? असा देवांच्या पाया पडायला गेलतो. वाटा घेतलं का? आजूच घेतला का वाटा? कसा वाटला आजचा प्रोग्राम?
एक नंबर प्रोग्राम होता.
आणि गावांची मजा सांग ना, गावांच्या साथाची काय?
गावातली साज म्हणजे गावातला कसा आहे तो वातावरण वेगळाच होता.
हा,
आता कसं इकडे आल्यानंतर, कॉलनीमध्ये आल्यानंतर जरा वेगळाच आहे. पण गावातली सातारा माझ्या ती वेगळीच होती.
वेगळीच ना.
चालेच्या कठाड्यावर बसायचो, काळजी चालायची ती प्रसाद म्हणून ते घेण्यासाठी वडाचा पाला घेऊन त्याच्यामध्ये ती काळजी घ्यायचो, ती मजा वेगळीच होती.
हा हा, आणि पब्लिक पण तेव्हा भरपूर असायची, ती मजाच वेगळी खरोखर.
पब्लिक जाम असायची. आता नेमकीच पब्लिक येते, कोण सांगते तर माझा वाटा घेऊन ये, घरी आहेत कोण कामावर काय, पण ती गावात कशी पब्लिक फुल जमायची.
हा, या आपल्या साहेबांनी पण वाटा घेतलेला आहे. कसा वाटला? काय अपेक्षा होती का अजून? बस ना, समाधान. दादूस चल, बाय बाय. काम फिट का? काम फिट. चला आता कुठे चाललो मग घरी?
आता घरी जाऊन मस्त ताव मारणार.
अरे मयूर शेठ, अरे मेरी जान किधर है तू? एवढा लेट का रे?
ब्लॉग बनवतेस का काय?
ब्लॉग बनवतो भाया. आय जा डॅशिंग बाईची स्टाईल बोलले एकदम हटके चक्कास. रिक्षा होता, रिक्षा दिसलाच नाही मग
नाही तो आता आलो उठून.
वाटा घे जा. फादर दिसलं नाही बहुतेक. चल मग, दिसलं नाही बहुतेक, चल. सो मित्रांनो, अशी एक छोटीशी व्हिडिओ होती आपल्या या गावाच्या साथीची. मित्रांनो, व्हिडिओ ओव्हरऑल तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू अशाच एका भन्नाट व्हिडिओसोबत. Tata bye bye, take care, see you then again. स्वतःची काळजी, मस्त राहा, कामामध्ये व्यस्त राहा.